नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 92व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 857 ते 866 एकूण 10 नावं आहेत. धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियंता नियमो यमः. या श्लोकातलं पहिलं नाव धनुर्धरः. धनुः धारयति इति धनुर्धरः. जो धनुष्य धारण करतो तो धनुर्धर. परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण हे शस्त्रधारी अवतार आहेत. श्रीराम कोदंडधारी तर श्रीकृष्णाचे शारंग धनुष्य. धर्मरक्षणासाठी हे अवतार झालेले आहेत. सज्जनांचे रक्षण व दुष्टांचा नाश हे धनुर्धर अवताराचे कार्य आहे. दुसरं नाव धनुर्वेदः. धनुर्वेद म्हणजे जो धनुर्विद्या जाणतो तो. परमात्मा धनुर्विद्येत पारंगत असल्याने धनुर्वेद हे त्याचे नाव. तिसरं नाव दंडः. दंड, शिक्षा, शासन, नियंत्रण हे ज्याचे स्वरूप आहे असा तो दंड या नावाने संबोधला गेलेला आहे. भगवंत भगवद्गीतेत 10व्या अध्यायात विभूती योगात सांगतात, दंडः दमयतामस्मी. हिंसेचा प्रतिबंध ही दंडनीती आहे. दुष्टांचे दमन करणे, त्यांना शासन करणे हे भगवंताचे कार्य असल्याने दंड हे नाव. चौथं नाव दमयेता. मूळ शब्द दमयेत्रो. दमयिता म्हणजे दमन करणारा, दुष्टांना शासन करणारा. पाचवं नाव दमः. दम म्हणजे इंद्रिय जिंकणारा.
गीतेत दुसऱ्या अध्यायात वशे हि यस्य इंद्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता असे स्थितप्रज्ञाच्या लक्षणात सांगितलेले आहे. दंडो दमयिता दमः ही त्रिसूत्री इथे आहे. दमयिता म्हणजे दमन करणारा, दंड म्हणजे दमन करण्याची शक्ती, तर दम म्हणजे दमन करणे, प्रत्यक्ष शासन करणे. परमात्मा अलिप्तपणे योग्य वेळी योग्य ते शासन अपराध्याला करतो, हा दम या नावाचा अर्थ. सहावं नाव अपराजितः. न पराजितः इति अपराजितः. ज्याला कोणी पराजित करू शकत नाही तो अपराजित. परमात्मा अजिंक्य आहे. अनेक असुरांवर त्याने विजय मिळवलेला आहे. बाह्य शत्रू आणि अंतर्गत काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षडविकारांवरही त्याने विजय मिळवलेला आहे, म्हणून अपराजित हे नाव. सातवं नाव सर्वसह. सर्व प्रकारचे कार्य करण्यास समर्थ असलेला किंवा सर्व काही सहन करणारा, शत्रूंचा विनाश करण्यास समर्थ असूनही योग्य वेळेची वाट पाहिली जाते म्हणून सर्वसह. जसे शिशुपालाचे 100 अपराध सहन केले आणि नंतरच त्याचा वध केला. आठवं नाव नियंता. नियंता म्हणजे नियंत्रण करणारा, व्यवस्था लावणारा, सर्वांना आपापली कर्तव्य पार पाडायला लावणारा. भगवंताची आज्ञा कोणी मोडू शकत नाही. सृष्टी ही सुनियोजित आहे ते ह्या नियंत्यामुळेच. नववं नाव नियमः. योगशास्त्रात सांगितलेले यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार हे ज्याचे स्वरूप तो नियम. जो नियमन करतो किंवा ज्याच्या योगे नियमन केले जाते तो नियम. नियंता हा नियमांच्या आधारे सृष्टीचे नियमन करत असतो. ते नियमच परमात्मरूप असल्याने नियम हे नाव. या श्लोकातलं शेवटचं 10वं नाव यमः. योगशास्त्रातील यम म्हणजे नियंत्रण हे भगवंताचेच स्वरूप आहे. आपल्या सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवून परमात्म्याची साधना करणे हे त्याचेच स्वरूप आहे, म्हणून यम हे नाव. यम म्हणजे मृत्यू, कालवाच्य परमात्मा.
हा यम या नावाचा अर्थ. या भागात 92व्या श्लोकातल्या धनुर्धर, धनुर्वेद, दंड, दमयिता, दम, अपराजित, सर्वसह, नियंता, नियम आणि यम या एकूण 10 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.